मित्रांनो, मान्सूनच्या पावसानं शेवटच्या टप्प्यात महाराष्ट्रात अक्षरशः धुमाकूळ घातला. परतीच्या पावसानं अनेक भागात मोठ्या प्रमाणावर नुकसान केलंय. मान्सून त्याच्या मर्जीनुसार येतो आणि त्याच्या मर्जीनुसारच निघून जातो. पण ऋतुचक्राच्या कॅलेंडरनुसार यंदाच्या मान्सूनचे 4 महिने पूर्ण झालेत. आता ऑक्टोबरमध्ये काय होणार याची उत्सुकता आहे. त्याचं उत्तर भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिलंय. म्हणजे मान्सून गेल्यानंतरही पाऊस कायम राहील का? महाराष्ट्रातल्या सर्व विभागात म्हणजे कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या विभागातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये संपूर्ण ऑक्टोबरमध्ये पाऊस कसा असेल, नवा धोका किंवा काही चिंता असेल का, याचंच उत्तर आजच्या व्हिडिओत आपण देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, batamichi story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, हवामानशास्त्र विभागाच्या अंदाजाचा आढावा घेताना आपण यंदाच्या मान्सूनमध्ये महत्त्वाच्या टप्प्यांवर इशारे आणि संकेत देणारे विविध व्हिडिओ केले. मान्सूनच्या हंगामात ढगफुटीसारख्या पावसाचा धोका, परतीच्या पावसाचा लांबणारा कालावधी आणि पाऊस धिंगाणा घालणार असल्याचे संकेत आपण वेगवेगळ्या व्हिडिओतून दिले होते. त्याच धर्तीवर हाही व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे शक्यतो हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, सुरुवातीला स्पष्ट करतो, ऑक्टोबर महिन्यामध्ये संपूर्ण देशात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होणार आहे. यंदा देशात ऑक्टोबरमध्ये सरासरीच्या तुलनेत 115% पाऊस होईल असा अंदाज हवामानशास्त्र विभागाने दिलाय. महाराष्ट्राकडे पाहिलं तर मान्सूनच्या हंगामामध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीत सरासरीपेक्षा 20% जास्त पाऊस झालाय. मराठवाड्यात सगळ्यात जास्त म्हणजे सरासरीपेक्षा 39% जास्त पावसाची नोंद झाली आहे. याच विभागातल्या धाराशिव जिल्ह्यात महाराष्ट्रातला सर्वाधिक म्हणजे सरासरीपेक्षा 61% जास्त पाऊस नोंदवला गेलाय. हंगामातल्या पावसानं अक्षरशः धिंगाणा घातला असताना ऑक्टोबरमध्येही पाऊस तसाच कोसळेल का हा प्रश्न आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, हंगामातल्या पावसाची सरासरी ही मुळातच जास्त असते. त्यामुळं सरासरीच्या तुलनेत पाऊस जास्त होणार म्हटल्यावर पावसाच्या धोक्याबाबत चिंताही वाढते. ऑक्टोबरमध्ये पाऊस होतच असतो, पण त्याची सरासरी मान्सूनच्या महिन्यांपेक्षा निश्चितच कमी असते. पण या सरासरीच्या तुलनेत जास्त 115% पावसाचा अंदाज असल्यानं ऑक्टोबरच्या पावसाबाबतही काहीशी चिंता निर्माण झाली आहे. त्यामुळे हा पाऊस कोणत्या जिल्ह्यात कसा असेल याचा आढावा आपण घेऊ. ऑक्टोबरमधल्या पावसाचा आढावा घेण्यासाठी आपण हवामान विभागाने दिलेल्या नकाशांचा आधार घेणार आहोत.
ऑक्टोबर महिन्यात यंदा पावसाळी वातावरण किती काळ असेल हे या महिन्यात कमाल आणि किमान तापमान कसं असेल याच्यावरही दिसून येतं. ऑक्टोबर हीट म्हणजे प्रचंड उकाड्यासाठीही ऑक्टोबर महिना ओळखला जातो. पण यंदा ऑक्टोबरमधल्या दिवसाच्या कमाल तापमानाचा अंदाजाचा नकाशा पाहिल्यास त्या तापमानाचं चित्र एकदमच उलटं दिसून येते. नकाशात महाराष्ट्रामध्ये सर्वत्र निळा रंग दिसतोय, त्यावरून दिवसाचं तापमान सर्वच भागात सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं ऑक्टोबर हीटपासून अनेक भागांची सुटका होईल. दुसरीकडे रात्रीच्या किमान तापमानाकडे पाहिलं तर महाराष्ट्रात बहुतांश भागात पिवळा रंग दिसतोय. याचाच अर्थ रात्रीचं तापमान अनेक भागात सरासरीपेक्षा जास्त राहून रात्री उकाडा असेल. म्हणजे या महिन्यात दिवसाबरोबरच रात्रीही बहुतांश वेळेला आकाश ढगाळ राहणार आहे हे स्पष्ट होतंय. परिणामी पावसाची शक्यता जास्त दिसून येते. त्यामुळे हा पाऊस नेमका कुठे असेल आणि कसा असेल याचं उत्तर आता आपण देऊ. हवामान विभागाने जाहीर केलेला ऑक्टोबरमधल्या पावसाचा देशाचा हा नकाशा पहा. पिवळ्या रंगाच्या भागात सरासरीपेक्षा कमी तर हिरव्या रंगाच्या भागात सरासरी इतक्या पावसाची शक्यता आहे. निळा किंवा गडद निळ्या रंगाच्या भागात मात्र ऑक्टोबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे आपल्या महाराष्ट्राकडे पहा, सर्वत्र निळा रंग दिसतोय, म्हणजे महाराष्ट्रात सर्वच भागात ऑक्टोबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. पण काही भागात गडद निळा भागही दिसतोय. या ठिकाणी पाऊस काही प्रमाणात जास्त राहण्याची शक्यता आहे. त्यावरून ऑक्टोबरमधलं जिल्हानिहाय चित्र पाहिलं तर कोकण विभागामध्ये रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. मुंबई आणि ठाणे परिसर, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग आणि पालघर या जिल्ह्यातही काही भागात पाऊस होणार आहे. उत्तर महाराष्ट्राचं चित्र पाहिलं तर या विभागात उत्तर भागात प्रामुख्यानं जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे. नंदुरबार आणि धुळे या संपूर्ण जिल्ह्यात तर नाशिकमध्ये काही भागात पावसाचं प्रमाण जास्त राहण्याचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्यात तुरळक भागातच पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्राकडे पाहिलं तर अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वाधिक पावसाची शक्यता आहे. त्यापाठोपाठ पुणे, सातारा आणि सांगली जिल्ह्यात काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मान्सूनच्या हंगामात सर्वाधिक पाऊस झालेल्या मराठवाड्यामध्ये ऑक्टोबरमध्ये सरासरी इतकाच पाऊस असेल. सर्वाधिक जास्त पाऊस झालेल्या धाराशिव जिल्ह्याच्या काही भागात ऑक्टोबरमध्येही जोरदार पावसाची शक्यता आहे. हिंगोली आणि लातूर जिल्ह्यातही काही ठिकाणी पावसाचा जोर राहू शकतो.
छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, नांदेड आणि जालना या जिल्ह्यात बहुतांश भागात सरासरी इतकाच पाऊस असेल. विदर्भाचं चित्र पाहिल्यास ऑक्टोबर महिन्यात पूर्व विदर्भ आणि उत्तरेकडील काही भागात पावसाचं प्रमाण जास्त राहण्याची शक्यता आहे. अमरावती, अकोला, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. इतर जिल्ह्यात अनेक भागात सरासरी इतक्याच पावसाचा अंदाज आहे. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओत नवीन घडामोड घेऊन लवकरच भेटूयात. धन्यवाद.